जय गजानन माऊली. भटकंती विथ नितेश या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मलकापूरपासून साधारण पंच्याहत्तर किलोमीटर आणि भुसावळपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या अट्रावल या गावी चालू असलेल्या मुंजोबाच्या यात्रेला जाणार आहोत. खानदेश यावल तालुक्यातील ही सर्वात मोठी यात्रा असते. या यात्रेत भाविक मोठ्या प्रमाणात मुंजोबाला नवस फेडण्यासाठी येत असतात. ही यात्रा माघ महिन्यातील अमावस्या ते पौर्णिमा अशी असते. वाहनतळावरील पार्किंग पाहूनच आपल्याला यात्रेत किती गर्दी असेल याचा अंदाज लागला असेल. साडूच्या आग्रहाखातर आम्ही या यात्रेला आलो. मेरा छोटा भाई मेले में मुझसे बिछड़ गया था या हिंदी पिक्चरमधला डायलॉग इथली गर्दी पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा अनुभवायला येईल. थोडी नजरचूक झाली की आपल्यासोबतची फॅमिली या गर्दीत सापडणेच कठीण. त्यामुळे तुमच्यासाठी व्हिडिओ काढणे आणि फॅमिलीवरही लक्ष ठेवणे अशी तारेवरची कसरत मला करावी लागत होती. यात्रेत विविध प्रकारच्या दुकानांची रेलचेल दिसत होती. घरात सजावटीच्या सामानांपासून ते विविध प्रकारच्या गृहोपयोगी वस्तूंची दुकाने एका लाईनमध्ये लागलेली होती. स्त्रियांच्या टिकल्या बांगड्यांपासून ते नेकलेस वगैरे आभूषणांच्या विक्रीच्या दुकानांची तर मोजदाद करणेच कठीण. महिला मंडळी भावतोल करून विविध प्रकारच्या वस्तू खरेदी करत होत्या आणि पुरुष मंडळी विना तक्रार बिल पे करत यात्रेचा आनंद घेताना दिसत होते. शनिवार आणि सोमवारला भाविक मोठ्या प्रमाणात मुंजोबाला नवस फेडत असतात आणि आज शनिवार असल्यामुळे गर्दीने सर्व विक्रम आज मोडीत काढले होते. अट्रावल येथील मुंजोबा यात्रेची माहिती सांगायची झाल्यास अट्रावल येथील जागृत भक्तांच्या नवसाला पावणारा म्हणून ख्याती असलेल्या मुंजोबा देवस्थानाची यात्रा दरवर्षी माघ महिन्यातील अमावस्या ते पौर्णिमा अशी असते.
ज्यांचे नवस पूर्ण होतात ते भाविक येथे वरणबट्टीचा प्रसाद बनवून देत असतात. यावेळी मुंजोबाला लोणी, नारळ, पुष्पगुच्छ, हार अर्पण केले जाते. हे पूर्ण साहित्य मुंजोबाच्या मूळ प्रतिमावर स्थानावर भाविक चढवत असतात आणि ते त्यावर कायम असते. यात्रा झाल्यावर कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही वेळेवर, जसे एक महिन्याने, दोन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी सुद्धा हे सर्व साहित्य नैसर्गिकरित्या अचानक पेट घेते. यालाच मुंजोबांनी अग्निडाग घेतला असे भाविक सांगत असतात. त्यानंतर मुंजोबा मंदिर देवस्थानतर्फे संपूर्ण भाविकांना, ग्रामस्थांना महाप्रसादाचे आयोजन केले जाते. अशा प्रकारे यावल तालुक्यातील अट्रावल गावची मुंजोबाची यात्रा प्रसिद्ध आहे. मुंजोबाच्या दर्शनासाठी भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपण पाहतात. खूप भली मोठी रांग मुंजोबाच्या दर्शनासाठी भाविकांनी लावलेली आहे. व्हिडिओमध्ये आपण मुंजोबा देवस्थान पाहत आहात. खवय्यांसाठी यात्रेत खूप मोठ्या प्रमाणात विविध जिन्नसांची दुकाने होती. चायनीजपासून गरमागरम जिलेबी, भजे, कचोरी, आलूवडे इत्यादी पदार्थ पाहून स्वतःला आवरणे कठीण. मग काय, आमच्या साडूसोबत आम्हीही गरमागरम जिलेबी आणि भज्यावर ताव मारला.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करावे. जय मुंजोबा.